आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महापालिका निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची मतदार यादी ग्राह्य धरली जाणार आहे. त्यामुळे आता ज्या नागरिकांनी मतदार यादीत आपलं एक जुलैपर्यंत नाव नोंदणी केली आहे, त्यांचे सर्व मतदार यादीत समाविष्ट असेल तरच मतदानाचा हक्क त्यांना मिळणार आहे. महापालिकेनं त्या दृष्टीनं तयारी करावी. विधानसभा निवडणुकीपासून एक जुलैपर्यंत महापालिका क्षेत्रात किती मतदार वाढले, त्यानुसार मतदार यादी तयार करण्याचं काम हाती घ्यावे, अशा सूचना राज्य निवडणूक आयोगांनी बैठकीत दिल्या आहेत. परंतु मतदार यादीच्या कट ऑफ डेटसाठीच्या कसलंही पत्र अद्याप जिल्हाधिकारी कार्यालयातील निवडणूक विभागाला मिळालेलं नाही, असं अधिकारी म्हणाले. निवडणूक आयोगानं दूरदृश्य प्रणालीद्वारे आढावा बैठक घेतली. याआधी जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतर नगरपालिका आणि शेवटी तिसऱ्या टप्प्यात महापालिकेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं संबंधित यंत्रणेनं तयारी करावी, अशा सूचना करण्यात आल्या. आगामी महापालिका निवडणुकीत मतदान केंद्रांची संख्या वाढणार असल्याचंही आयोगानं स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.